आरक्षण घेऊन तुम्हाला राष्ट्रपती व्हायचंय का? विश्वजीत कदम यांनी ओबीसी नेत्यांना सुनावल्याचा लक्ष्मण हाकेंचा गौप्यस्फोट. आरक्षण घेऊन तुम्हाला राष्ट्रपती व्हायचंय का, अशा शब्दात ओबीसी नेत्यांना काँग्रेस आमदार विश्वजीत कदम यांनी सुनावल्याचा गौप्यस्फोट ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलाय. SANGLIमध्ये पार पडणाऱ्या ओबीसी मेळाव्यासाठी स्थानिक ओबीसी नेत्यांनी विश्वजीत कदम यांची भेट घेतली होती. मात्र यावेळी ओबीसी नेत्यांचा विश्वजीत कदमांनी पानउतारा करत तुम्ही आरक्षण घेऊन राष्ट्रपती होणार आहात का, असं खडे बोल सुनावल्याचा जाहीर सभेतून आरोप केलेला आहे.
या विचारपीठावरती मला काही जबाबदारीने गोष्टी मांडायच्या आहेत. या SANGLI जिल्ह्यामधले पडळकर साहेब, आप्पा, या SANGLI जिल्ह्यामधल्या SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी महापौर संगीताताई खोत, आमचे मैनुद्दीन बागवान, आमचे विष्णू माने या SANGLI जिल्ह्यातल्या काही नेत्यांना निमंत्रण द्यायला गेले. साहेब, मी जबाबदारीने बोलतोय. निमंत्रण द्यायला गेल्यानंतर विश्वजीत कदम नावाच्या माणसानं या मंडळींचा पान उतारा केला. तिथं काय म्हणले ते मी वास्तव तुमच्या समोर मांडतोय, कारण माझ्या ह्या जनतेला कळलं पाहिजे काय चाललंय नक्की या महाराष्ट्रामध्ये. विश्वजीत कदम नावाचा माणूस, अमित पारेकर नावाचा आमचा कार्यकर्ता आहे, त्यांचाच कार्यकर्ता आहे काँग्रेसचा, तो समोर उभा होता. ही मंडळी आमची सगळी त्यांना विनंती करायला गेली की या महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांना तुम्ही तसा मेसेज द्यावा. तर ते विश्वजीत कदम त्या अमित पारेकरांना नाव घेऊन बोलले, काय रे अमित पारेकर, तुझे सगळे ओबीसीचे लोक इथं आलेत, हक्क आणि अधिकाराची भाषा बोलतायत, आरक्षणाची भाषा बोलतायत, तुला आरक्षण घेऊन राष्ट्रपती बनायचंय का? काय बोलले आप्पा? बोलावं लागेल, या लोकांना कळायला पाहिजे. विश्वजीत कदम म्हणाले, तुला राष्ट्रपती व्हायचंय का? भुजबळ साहेब, ओबीसी आरक्षणानं पंचायत राजमध्ये तुम्हाला आम्हाला रिझर्वेशन दिलंय, विधानसभेत नाही दिलं, लोकसभेमध्ये नाही दिलं, अर्धा मंडल आयोग इम्प्लिमेंटच झाला नाही. आम्ही आमदारकीचं तिकीट मागायला गेलो नव्हतो विश्वजीत कदमांना. ताई, बरोबर आहे का मी बोलतोय ते? आमचे विष्णू माने कुठे आहेत? बरोबर आहे का बोलतोय ते? तुम्ही आमदारकीचं तिकीट मागायला गेला होता. SANGLIमध्ये 8 जागा आहेत, एक जागा कायद्यानं रिझर्व्ह आहे म्हणून एक जागा रिझर्वेशन मधून येते आणि एक जागा इथली सोडली तर 6च्या 6 आमदार कोण आहेत आणि माझ्या SANGLI जिल्ह्यातली जनता कोण आहे, या प्रश्नाची उत्तरं तुम्ही सगळ्या लोकांनी आम्हाला दिली पाहिजेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.